स्वित्झर्लंडच्या एका छोट्याशा गावात दरवर्षी जगातले सर्वात शक्तिशाली आणि श्रीमंत लोक एकत्र का येतात? चला तर मग आज Davos मध्ये होणाऱ्या या World Economic Forumच्या वार्षिक बैठकीमागचं राजकारण, अर्थकारण आणि त्याभोवतीचे वादविवाद सोप्या भाषेत समजून घेऊया.
तर मग हे जे सुंदर शांत दिसणारं शहर आहे, ते खरंच जागतिक निर्णय आणि धोरणांचं केंद्र आहे का? हाच प्रश्न आपल्याला या परिषदेच्या खऱ्या स्वरूपाकडे घेऊन जातो. चला, याचा उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया.
या परिषदेला नीट समजून घेण्यासाठी आपण या पाच मुख्य मुद्द्यांवर नजर टाकणार आहोत. याची ओळख काय आहे, या वर्षीची थीम आणि आव्हानं कोणती आहेत, यात भारताची भूमिका काय, AIचा मुद्दा इतका महत्त्वाचा का आहे आणि शेवटी या परिषदेचं महत्त्व आणि त्यावर होणारी टीका.
चला तर मग आपल्या पहिल्या भागापासून सुरुवात करूया. हे World Economic Forum म्हणजेच WEF आणि ही Davos परिषद नेमकं प्रकरण आहे तरी काय, ते समजून घेऊया.
म्हणजे बघा, अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही एक अशी जागा आहे जिथे जगातली सरकारं आणि मोठमोठ्या कंपन्या एकत्र येतात आणि जागतिक समस्यांवर चर्चा करतात. क्लॉस श्वाब यांनी याची स्थापना केली होती आणि उद्देश हाच होता की सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्राने मिळून काम करावं.
आणि या फोरमचा प्रभाव अजिबात कमी नाहीये. जागतिक व्यापार संघटनेच्या म्हणजे WTOच्या स्थापनेला चालना देण्यापासून ते नेल्सन मंडेलांसारख्या नेत्यांना एकत्र आणण्यापर्यंत इतिहासातल्या अनेक मोठ्या वळणांवर या फोरमचा हात राहिला आहे.
आता वळूया यावर्षीच्या मध्यवर्ती संकल्पनेकडे आणि इथेच एक मोठी गंमत आहे, एक मोठा विरोधाभास. एका बाजूला आहे परिषदेची एक खूप आशावादी थीम आणि दुसऱ्या बाजूला आहे जगासमोरचं कठोर वास्तव.
तर 2026 साठीची अधिकृत संकल्पना आहे संवादाची भावना. ऐकायला किती छान आणि सकारात्मक वाटतं, नाही का? कल्पना अशी आहे की जगात संवाद वाढावा, सहकार्य वाढावं.
पण गंमत बघा, याच WEFच्या ग्लोबल रिस्क्स रिपोर्टनुसार जगासमोरचा सर्वात मोठा धोका आहे भू आर्थिक संघर्ष. म्हणजे काय, तर देश आर्थिक साधनांचा, जसं की टॅरिफ किंवा निर्बंधांचा वापर एकमेकांविरुद्ध शस्त्र म्हणून करत आहेत. मग बघा, एका बाजूला संवादाची भाषा आणि दुसऱ्या बाजूला संघर्षाचं वास्तव, हा विरोधाभास खूप काही सांगून जातो. आणि याच विरोधाभासामुळे एक मूलभूत प्रश्न उभा राहतो की Davosमध्ये जे उच्चभ्रू लोक निर्णय घेतात आणि सामान्य माणसाच्या समस्या आहेत, यात खूप मोठी दरी आहे का? आणि म्हणूनच आज या फोरमच्या वैधतेवर म्हणजे लेजिटिमसीवरच सवाल उभे राहत आहेत.
बरं, ह्या जागतिक पार्श्वभूमीवर आता आपण पाहूया भारताची भूमिका आणि त्यातही विशेषतः झारखंड राज्याने उचललेलं एक महत्त्वाचं पाऊल.
ही खरंच एक ऐतिहासिक गोष्ट आहे. विचार करा, झारखंड राज्याच्या स्थापनेला 25 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याचवेळी पहिल्यांदाच राज्य सरकार जागतिक गुंतवणूकदारांसमोर आपलं व्हिजन मांडण्यासाठी थेट Davosमध्ये पोचलं आहे.
मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या नेतृत्वाखाली हे शिष्टमंडळ तिथे फक्त गुंतवणूक आणण्यासाठी गेलेलं नाहीये, त्यांचे उद्देश त्याहून मोठे आहेत. जसं की राज्याकडे जी प्रचंड खनिज संपत्ती आहे, तिचा वापर जबाबदारीने कसा करायचा, शाश्वत विकासाला चालना कशी द्यायची, हे सगळे महत्त्वाचे मुद्दे घेऊन ते तिथे गेले आहेत.
आणि त्यांची संकल्पना आहे निसर्गाशी सुसंगत विकास. ही थीम खूपच महत्वाची आहे, कारण या एका वाक्यातून त्यांनी राज्याच्या विकासाला थेट ग्लोबल सस्टेनेबिलिटीच्या, म्हणजे जागतिक शाश्वततेच्या मोठ्या चर्चेसोबत जोडून टाकलं आहे.
चला, आता वळूया दावोसमधल्या एका सगळ्यात हॉट टॉपिककडे, AI म्हणजे Artificial Intelligence. कारण आता AI हे फक्त एक तंत्रज्ञान उरलेलं नाहीये, तर ते देशाच्या सार्वभौमत्वासाठी म्हणजे सॉव्हरेनिटीसाठी एक नवीन युद्धक्षेत्र बनलं आहे.
इथे एक नवीन आणि खूप महत्वाची संकल्पना समोर येते, सार्वभौम AI म्हणजे सॉव्हरेन AI. याचा अर्थ काय? अगदी सोपा आहे. म्हणजे देशाने आपलं AI तंत्रज्ञान स्वतःच्या हिमतीवर, स्वतःचा डेटा, स्वतःचे लोक वापरून विकसित करायचं. दुसऱ्या कुणावरही अवलंबून राहायचं नाही.
आणि भारताने यावर आपलं धोरण अगदी स्पष्ट केलं आहे. आपलं ध्येय आहे की भारताकडे स्वतःचं सार्वभौम AI असलंच पाहिजे. देशाच्या सामरिक स्वायत्ततेसाठी हे खूप गरजेचं आहे.
आता हे चित्र जरा नीट बघा, हे खूपच इंटरेस्टिंग आहे. हे आपल्याला दाखवतं की AIची पॉवर नक्की कशी काम करते. इथे सरकार आणि प्रायव्हेट कंपन्या AIचा वापर कसा करतात हे सांगितलंय. उदाहरणार्थ, हिंसा या क्षेत्रात सरकार ऑटोमॅटिक शस्त्र बनवण्यासाठी AI वापरतात, तर कंपन्या सायबर हल्ल्यांसाठी. पण, आणि हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, AIचा वापर लोकांचे विचार कंट्रोल करण्यासाठी सुद्धा होतो, ज्याला पाळत ठेवणारी भांडवलशाही किंवा सर्वेलन्स कॅपिटलिझम म्हणतात. तर ही लढाई फक्त शस्त्रांची नाही, तर बाजारपेठा आणि आपल्या हक्कांवर नियंत्रण मिळवण्याची सुद्धा आहे.
चला, आता पुन्हा एकदा आपण मोठ्या चित्राकडे येऊया आणि दावोसचं महत्त्व काय आणि त्याचवेळी त्यावर एवढी टीका का होते, या दोन्ही बाजू समजून घेऊया.
तर मग Davos नक्की आहे तरी काय? एकीकडे ते संवादासाठी एक महत्त्वाचं व्यासपीठ आहे, जिथे मोठमोठे जागतिक नेते एकत्र येतात. पण दुसरीकडे यावर अशीही टीका होते की हा फक्त श्रीमंत आणि शक्तिशाली लोकांचा एक प्रायव्हेट क्लब आहे, जिथे सामान्य माणसाच्या नाही तर मोठ्या कंपन्यांच्या फायद्याचा विचार होतो.
टीकाकारांचं एक वाक्य तर खूपच मार्मिक आहे. ते म्हणतात की Davos म्हणजे एक दुःखद वार्षिक विधी झालाय, जिथे उच्चभ्रू लोक जमतात आणि त्याच धोक्यांवर चर्चा करतात जे मोठ्या प्रमाणात त्यांच्याच धोरणांमुळे निर्माण झाले आहेत. म्हणजे जे समस्या निर्माण करत आहेत तेच त्यावर उपाय शोधण्याचं नाटक करत आहेत का?
आणि म्हणूनच शेवटी हा एकच प्रश्न उरतो की दावोससारखे प्लॅटफॉर्म्स जागतिक समस्या सोडवण्यासाठी आहेत की ते स्वतःच त्या समस्येचा एक भाग बनले आहेत? यावर विचार नक्कीच करायला हवा.